तीन पावलं तुम्ही. अरे म्हणाले मागायचं ना, मुंबई गोवा हायवेच्या बाजूची तीन एकर द्या, दिली असती. मागितली. अरे म्हणलं बा तेवढीच द्या. संकल्प सोडा. संकल्प सोडण्यासाठी पाणी आणायला बळी गेला कुठे? मला नदीवर गेला. तिथे दैत्यांचे गुरु शुक्राचार्य होते. त्यांनी सांगितलं, बळी एक गोष्ट लक्षात ठेव, जो तुझ्या यज्ञामध्ये जो आलाय तो ब्राह्मण नाहीये, तो देव आहे, देव. त्यावेळेस बळीने एक वाक्य वापरलं बरं का, तुम्ही लक्षात घ्या. बळी म्हणा तो देव जरी असला तरी तो माझ्याकडे येऊन काय करतोय? मागतोय. याचा अर्थ देवासारखा भिकारी कोण नाही आणि माझ्यासारखा दानशूर कोण नाही. कारण देव आज माझ्या घरामध्ये कशाला आलाय? मागायला आलाय. याचा अर्थ मागणारा कोण असतो? भिकारी असतो. हात पसरी जिने धीक त्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने धीक त्याचे. जो दुसऱ्या समोर हात पसरतो ना, उदाहरणार्थ आता मी तुम्हाला सांगत नाही, मी खात नाही म्हणून सांगतोय. हात पसरतो, हात पसरी जिने धीक त्याचे, तो बळी म्हणायला लागला, तो माझ्या घरामध्ये मागण्यासाठी आलाय ना, मग आज त्याच्यासारखा भिकारी कोण नाही आणि माझ्यासारखा दानशूर कोणी नाही. महाराज बळीने पाणी घेतलं, गेले महाराज, संकल्प सोडला. एका पायामध्ये जेवढी गंगेच्या वाडीत जमीन होती तेवढी गेली, दुसऱ्या पायामध्ये जेवढी आकाश पाताळपर्यंत सगळी गेली महाराज. आता तिसरं पाऊल कुठे ठेवायचं? शेवटी तो बळी होता महाराज. बळी म्हणला माझ्या महाराज सांगतात, अरे तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे, जीव दिला पाया तळे.
तुका म्हणे बळी जीव दिला
हा झाला भगवंताचा वामन अवतार. नंतर महाराज परशुराम अवतार. परशुराम अवतारामध्ये माझ्या परशुराम भगवंतानी जी त्यांच्या घरची कामधेनू गाय होती, तिचं वासरू होतं, तो एक क्षत्रिय घेऊन गेला होता, ते सोडून आणलं. म्हणजे भगवंतानी आपल्या वडिलांची आज्ञा पाळली. हा परशुराम अवतार. आणि जो सातवा अवतार आहे तो महाराज प्रभू रामचंद्रांचा अवतार. महाराज प्रभू रामचंद्रांचा जर विचार करायला गेला तर महाराज प्रभू रामचंद्रांसारखा देव नाही.
प्रभू रामचंद्रांसारखा राजा नाही, प्रभू रामचंद्रांसारखा पुत्र नाही, प्रभू रामचंद्रांसारखा पिता नाही, प्रभू रामचंद्रांसारखा पती नाही, प्रभू रामचंद्रासारखा मित्र नाही, प्रभू रामचंद्रासारखा बंधू नाही, प्रभू रामचंद्रांसारखा शिष्य नाही आणि प्रभू रामचंद्रांसारखा शत्रू नाही. बघा, प्रभू रामचंद्र एकच आहेत, परंतु त्यांच्या नऊ कोटी आहेत. बघा, प्रभू रामचंद्रासारखा देव का नाही? कारण त्यांचं मला चरित्र बघायला गेलं तर आदरणीय होतं, बरोबर की नाही? किंवा आचरणीय होतं. त्यांच्यासारखं चरित्र कुठल्याच देवाचं नाहीत ना. मग तुम्हाला जर राम व्हायचं असेल ना राम, तर तुमच्या अंतःकरणामध्ये चांगल्या गोष्टी निर्माण झाल्या पाहिजेत, त्याशिवाय तुम्ही राम होऊ शकत नाही. लक्षात ठेवा, तुम्हाला राम होण्यासाठी सोपा उपाय आहे. अनेकांचे कानी गुणदोष मना नाणी, तुझं वावा आहे देव तरी हा सुलभ. तुकारामांचा अभंग आहे, भावे गावे गीत शुद्ध करून या चित्त, तुझं वावा आहे देव तरी हा सुलभ उपाव. तुम्हाला जर देव व्हायचं असेल तर तुमच्या कानाने तुम्ही चांगलं ऐकलं पाहिजे. ज्या ठिकाणी निंदा चालू असते तिथं उभंच राहायचं नाही. मी म्हणतो का हो, काय होतं माहिती का, दुसरा आपल्याला निंदा सांगत असतो आणि ते आपल्या अंतःकरणात उतरत जाते आणि आपल्या चेहऱ्यावरचे भाव बदलत जातात. तो त्याचं मन रिकामं करतो, परंतु त्याचं सगळं ओझं तो आपल्यामध्ये टाकतो. म्हणून दुसऱ्याने केलेली निंदा आपण ऐकायची नाही. तुम्हाला सांगतो, एक सावकार होता, सावकार, आणि त्या सावकाराचा महाराज मोठा मळा होता. त्या मळ्यामध्ये एक त्याने कामगार ठेवला होता. कामगार ठेवला असताना त्या कामगाराने काय केलं होतं, त्या सावकाराने विचार केला नेमकं कामगार काय करतोय बघूया तरी, म्हणून गेले महाराज. ते सावकार गेले, बघितलं तर त्या कामगाराने काय लावलं होतं मळ्यामध्ये, कलिंगड लावलं होतं. कलिंगडाची वेळ केवढी असते ताई? कलिंगडाची वेळ केवढी असते?
चार्जिंग लावा.
बारीक असते, बरोबर की नाही? त्याला कलिंगड केवढे लागले होते? आता खाता ना तुम्ही, एवढे मोठमोठे कलिंगड लागले होते.
एवढे चिंगस पण नाही.
त्या सावकाराने पाहिले, म्हणलं एवढीशी वेळ आहे तिला केवढे मोठे कलिंगड आहे, एवढे मोठे कलिंगड आहेत. आणि थोड्याच वेळात तिथं त्या बांधावर लक्ष गेले, त्या बांधावर झाड होतं कवटाचं, आणि ते कव कवट कवट तुम्हाला दुसरं कवट वाटलं का?
असं धरली.
लाईव्ह जातोय, लाईव्ह जातोय, लाईव्ह जातोय.
हा, कवटाचं झाड होतं. आणि ते कवटाचं झाड पाहिल्यानंतर त्या कवटाला फळ होती, बरोबर की नाही?
आता मी पण आहे लाईव्ह.
त्या सावकाराने पाहिलं, म्हणलं एवढीशी वेळ, फळ केवढी मोठी, आणि एवढं मोठं झाड आणि फळ केवढं. त्याने त्या कामगाराला बोलवलं, म्हणलं काय रे तुझ्या देवाला समजत नाही? मी म्हणतो देवाला समजतं ना, तेवढं कोणालाच समजत नाही. मला सांगा, नाक जर इथं द्यायचं सोडून इथं दिलं असतं तर नाक कुठं लावलं असतं तुम्ही? देवाने त्याचं काम परफेक्ट केलं, लक्षात ठेवा. फक्त आपल्याला कळत नाही. त्या सावकाराला, त्या कामगाराला सांगितलं, देवाने देवाचं काम बरोबर केलंय, कवटाच्या झाडावर कवटच लावलंय.
जरा असं आर्यन, आर्यन, आर्यन असं धर.
हा, जरी ते मोठं असलं तरी ती देवाची युक्ती आहे.
धर ना तू धर ना की.
देवाच्या युक्तीमध्ये आपण शंका काढता कामा आणि त्यांचे आणि गुणदोष म्हणा नाही. ते म्हणले तुम्ही देवाची निंदा करू नका, देवाने त्याचं काम बरोबर केलंय.
एका ठिकाणी धर, असं हालत बसलास ना तर ते हे होणार.
सावकार आणि माळा फिरून आला आणि त्या कवटाच्या झाडाखाली सावलीमध्ये आराम करण्यासाठी झोपला. झोपला. आता बघा पावसाचे दिवस आहेत, संध्याकाळचा वारा सुटतो, तसा वारा सुटला आणि त्यातलं एक कवटाचं फळ खाली पडलं, ते त्या सावकाराच्या नाकावर पडलं. नाकावर पडल्यानंतर महाराज त्याचं नाक चेंबलं गेलं, आतले दोन दात हालायला लागले. हालायला लागल्यानंतर उठला आणि त्या कामगाराला म्हणाला, बाबा रे, तुझ्या देवाला कळतं एवढं कोणालाच कळत नाही. आज जर या कवटाच्या झाडाला जर एवढं मोठं फळ लागलं असतं ना तर माझं तोंड शिल्लक राहिलं नसतं.
लाईट बंद कर, लाईट बंद कर.
म्हणजे देवाने देवाचं काम बरोबर केलंय, लक्षात ठेवा. मग रामासारखा देव नाही. रामा महाराज लोक नीतीने जगत होती. मी सांगितलं का दृष्टांत?
किती आहेत बघ.
राम राज्यामध्ये कुत्र्याला सुद्धा न्याय होता.
बारा जण.
आपल्या गंगेच्यावाडीमध्ये झाला का दृष्टांत?
बाला एक लाईक.
नसेल झाला तर ऐकून घ्या, होईल दहा पाच दहा मिनिटं उशीर होय की नाही? आपण काय पाच बारा पाचला जन्म काळा करायचा ना, समजलं पण पाहिजे ना कीर्तन. हा, अहो राम राम राज्य जेव्हा चालू झालं, राम गादीवर बसले, त्या राम राज्यामध्ये मला अयोध्येमध्ये एक संन्यासी आला होता. तुम्ही दृष्टांत ऐकला असेल तर नाही सांगा, म्हणजे ऐकला असेल तर ऐकला सांगा, नसेल तर नाही सांगा. ऐकलात का? नाही ऐकलात ना, म्हणजे सांगायला बरोबर. नाही तर ऐकलेल्या गोष्टी सांगणं, कारण तिवऱ्यामध्ये पाच सहा कीर्तन होत असतात, एखादा दृष्टांत डबल जाता कामा नये. त्याच्यामध्ये बुवाला काय येतच नाही म्हणून आलोय का? तुम्ही म्हणा दोन तास करा, मी दोन तास कीर्तन करेल. हा, पण आपलं आज मर्यादेचं कीर्तन आहे. बारा पाचला फुल पडलंच पाहिजे, नाही तर उपयोग काय आपला रामजन्म करून? महाराज म्हणले साडे नऊला या, मी म्हणलो दहा ते बारा करू, दोन तास कीर्तन. पण आता काय इथे आल्यानंतर साडे दहा वाजवला तुम्ही, त्याला माझा काय दोष? मी गाडी फलाटला वेळेत लावली हो, ते तुम्ही लेट आला, त्याला मी काय करू? हा, त्या राम राज्यामध्ये महाराज एक संन्यासी भिक्षा मागण्यासाठी आला आणि भिक्षा मागत असताना जसं आपल्या गावामध्ये एखादा अनोळखी व्यक्ती आला, समजा कुल्फीवाला आला, बटरवाला आला, तर आपल्या गावातली कुत्री त्याच्या मागे लागतातच का? तर हा अनोळखी व्यक्ती आहे. तसा तो कुत्रा त्या संन्यासाच्या मागे लागला होता. महाराज तो संन्यासी सगळ्या घरामध्ये भिक्षा मागून झाला. झाल्यानंतर पाहिलं त्यांनी कुत्रा काय मागून जात नाही, म्हणून त्या संन्यासाने त्या कुत्र्याच्या तोंडावर लात मारली. लात मारल्यानंतर महाराज कुत्रा रामप्रभूंच्या दरबारात आला, म्हणाला, महाराज प्रभू मला न्याय हवाय. प्रभूने विचार केला, तुला कसला न्याय हवाय? मला एका संन्यासाने माझ्या तोंडावर लात मारली, लात मारली, मला संन्यासाला हजर करा. आता रामराज्य होतं महाराज, कुत्र्याला सुद्धा मला हे सांगायचं आहे. झालं, मला संन्यासाला हजर करण्यात आलं. संन्यासी.
आला. रामप्रभूंनी विचारलं, का रे बाबा या कुत्र्याच्या तोंडावर लात का मारली? त्यावेळेस त्या संन्याशाने रामप्रभूंना दिलेलं उत्तर तुम्ही कान उघडे ठेवून ऐका.
नऊ कमी झाले.
का? त्या संन्याशाने सांगितलं, प्रभू शास्त्र असं सांगतं, कुत्रा आणि कोंबडा, कुत्रा आणि कोंबडी यांची नजर म्हणजे स्लो पॉइझन आहे, स्लो पॉइझन.
दहा.
यांची नजर जर आपल्या जेवणावर पडली तर आपल्याला विष बाधा होऊ शकते. लक्षात घ्या, जे जे लोक मांडीवर कुत्रा घेऊन जेवतात ना, त्यांनी उद्यापासून त्याला बाहेरच ठेवा. पहिले ती लोक कुत्रा अंगणात आला की त्याला कुत्रा टाकायचे आणि पळवून लावायचे, लावायचे की नाही? आता लोक त्याच्या काय काय घेतात, मुख घेतात काय, आणि लक्षात ठेवा, त्याच्या डोळ्यामध्ये स्लो पॉइझन आहे. हे शास्त्र सांगतो, मी सांगत नाही. कोंबडा आणि कुत्रा या दोघांच्या डोळ्यामध्ये स्लो पॉइझन आहे. आणि मग प्रभू त्याची जर नजर माझ्या झोळीतल्या भिक्षेवर पडली, त्या तोंडावर लाट कबूल केलाय, काय शिक्षा द्यायची? आपण होतो संन्यासाला फाशी द्या, अटक करा, पोलीस स्टेशनला द्या, बोलावतो की नाही, किंवा पोलीस पाटलाच्या ताब्यात द्या. परंतु त्या कुत्र्याने सांगितलं, याला एका मठाचा मठाधिपती बनवा. बघा आता शाप आहे का आशीर्वाद आहे हो? रामप्रभू म्हणाला, तू शाप देतोस की आशीर्वाद देतोय? हा तो कुत्रा म्हणाला, प्रभू त्याच्या मागचं कारण असं आहे की मी सुद्धा मागच्या जन्मामध्ये कोण होतो? एका मठाचा मठाधिपती होतो. लोक वर्गणी घेऊन यायचे पाचशे एक, मी खाऊन टाकायचो. लोक हजार रुपये घेऊन यायचे, मी खाऊन टाकायचो. लोक जेवढी देणगी द्यायचे, मी सगळे पैसे खाऊन टाकले आणि मेलो. आणि मला कुठला जन्म मिळाला? कुत्र्याचा. मग आता ह्याला मठाचा मठाधिपती बनवा, ह्याने आणलेल्या सगळ्या वर्गण्या खाल्ल्या, कुत्रा होईल. आणि त्यावेळेस मला संन्यासाचा जन्म द्या, मी याच्या तोंडावर काय मारेल? लात मारेल. म्हणजे कर्ज हजार वर्ष राज्य केलं, परंतु नीतीने केलं.
करा.
रामाचा पुत्र नाही. आता रामासारखा पुत्र का नाही महाराज?
इन्स्टाला कोण किती आहेत? काय?
वनवास केला फक्त सांगून जायचं, कोटी आहे रामप्रभूंची म्हणून. रामासारखा पुत्र नाही, वडिलांची आज्ञा पाळली महाराज. रामासारखा पती नाही महाराज. अकरा हजार वर्ष एक बाणी एक वचनी आणि एक पत्नी होता. मागे दृष्टांत सांगितलं होता बघा, दगड घेऊन आले ते ऋषी, आम्हाला तुमच्या बायका करून घ्या घ्या सांगितल्यानंतर रामप्रभू सांगितलं, या अवतारामध्ये शक्य नाही, कारण या अवतारामध्ये माझं वचन आहे, एक वचनी एक बाणी एक पत्नी.
कालची. हम्म.
त्यामुळे तुम्हाला जर मला बायका करून घ्यायचं असेल तर मला पुढचा अवतार आहे कोणता? भगवान श्रीकृष्णाचा अवतार. याचा अर्थ रामासारखा पती नाही, रामासारखा पिता नाही महाराज. रामप्रभूंना मुलं किती होती?
आता हे सुद्धा मीच सांगायचंय. किती मुलं होती? रामासारखा मित्र नाही महाराज. रामाचा मित्र कोण होता? दोस्ती करून वालीचा वध केला रामप्रभूंनी. वालीने जाब विचारला रामप्रभूंना, अहो महाराज तुम्ही मला का मारलं?
किती पाल किती
त्यावेळेस रामप्रभूंनी सांगितलं की लहान बाबाच्या बायकोवर वाईट नजर जो ठेवतो त्याला मारलंच पाहिजे, मारलंच पाहिजे.
कोणीच आहे तुमच्या पुढे काय नाही. कोणच नाही. माझ्या
रामासारखा बंधू नाही महाराज. अहो, पण भरताच्या बेटी होती. लक्ष्मणाने अवतार संपवला, रामप्रभूंनी सुद्धा अवतार संपवला. रामासारखा शिष्य नाही महाराज. स्वतः परब्रह्म असून विश्वामित्रांची आणि वशिष्ठांची सेवा केली. आणि रामासारखा शत्रू नाही महाराज. रामासारखा शत्रू का नाही? कारण रामाने ज्या ज्या